गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. रामनवमीच्या पाठोपाठच सण येतो तो म्हणजे हनुमान जन्मोत्सवाचा, म्हणजेच हनुमानाचा वाढदिवस. आणि त्यामुळे आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की आपल्याला हनुमानाच्या दर्शनाला जाताना अशा कोणत्या तीन वस्तू आहेत त्या सोबत घेऊन जायच्या आहे आणि त्या वस्तू नेण्यामागचं काय कारण आहे याबद्दलच मी तुम्हाला सविस्तर आज माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती मिळेल. आणि हो, अजूनही ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे किंवा जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. बघा, तेवीस एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव आहे, अर्थात हनुमंताचा वाढदिवस आहे. तर या दिवशी हनुमंताला आपल्याला अशा तीन वस्तू न्यायच्या आहे की ज्याने हनुमानजी लवकरात लवकर प्रसन्न होतील आणि त्या वस्तू त्यांच्या अतिशय आवडत्या आहेत. तर त्यातली पहिली वस्तू आहे तेल, दुसरी आहे रुई आणि तिसरी आहे शेंदूर. बघा, तसेच पंजिरीचा प्रसाद देखील हनुमंताच्या वाढदिवसाला घेऊन जातात. बघा, सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमान जन्म साजरा करतात. अनेक ठिकाणी या उत्सवाचे अतिशय छान असे वातावरण असते, भजन कीर्तन होत असते आणि जन्मवेळ झाल्याच्या नंतर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा देखील म्हणतात आणि मग आरती म्हणून उत्सवाची सांगता केली जाते. त्यामुळे तुम्ही देखील जेव्हा हनुमानाच्या दर्शनाला जाणार आहात तेव्हा ह्या तीन वस्तू आवर्जून सोबत घेऊन जा, तेल, रुई आणि शेंदूर. तर बघा, आता मी तुम्हाला सांगत आहे की तेल नेण्यामागं असं काय कारण आहे की ज्यामुळे आपल्याला तेल घेऊन जायचं आहे. बघा, दर शनिवारी हनुमानाच्या मस्तकावर तेल घालतात. त्यासंबंधी अशी एक कथा आहे की इंद्रजिताने सोडलेल्या संहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित येऊन पडले होते. त्यावरच्या उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेला द्रोणागिरी पर्वत समूळ उपटून घेऊन हनुमान लंकेकडे आकाशमार्गाने जात असताना गैरसमजुतीने भरताने त्यांना बाण मारून खाली पाडले. परंतु हनुमानाचे कार्य आणि कर्तृत्व कळताच भरताने त्यांच्या जखमेवर तेल आणि शेंदूर लावला. त्यामुळे काय तर जखम तात्काळ बरी होऊन हनुमान लंकेत नियोजित वेळेपूर्वीच जाऊ लागले. यातूनच पुढे हनुमंताला तेल लावण्याची रूढी परंपरा चालू झाली. आता रुई, हनुमानाला रुईची पानं, रुईच्या फुलांचा हार अतिशय प्रिय आहे, अतिशय पसंत आहे. तर या पाठीमागे देखील एक छोटीशी आख्यायिका आहे, कथा आहे. तर बघा, हनुमानाची माता कोण तर अंजनी. ही निस्सीम गणेश भक्त होती. पण आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवतेची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहर्तत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी मातेने हनुमानाच्या गळ्यात मंदाराच्या विश्व रुईची पानांची माळ घातली. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्यांना रुईच्या पानांची माळ व रुई रुईच्या फुलांचा हार घालू लागले. आणि तसेच ते अकरावा रुद्र असल्या कारणाने अकरा पानांची माळ आणि अकरा प्रदक्षिणा घालण्याची प्रथा देखील पडलेली आहे. आता तिसरं म्हणजे शेंदूर. हनुमानाला शेंदूर लावण्यामागे काय कारण आहे तर बघा, भरताने जेव्हा तेल आणि शेंदूर माखून हनुमानाची जखम बरी केली, याशिवाय दुसरी अशी कथा आहे की सीतामाईला भाळी कुंकुम शेंदूर लावायचा. तर हनुमानाने एकदा बघितले आणि माई हा टिळा आपण कपाळावर का लावतात असे हनुमंताने सीतामाईला विचारले. तेव्हा सीतामाईने छान उत्तर दिले की असे केल्याने तुझ्या स्वामींचे आयुष्य वाढेल, तुझ्या स्वामींचे म्हणजेच श्रीरामाचे आयुष्य वाढेल. आणि असे सांगितल्यानंतर तेव्हापासनं <clears throat> आपल्या स्वामींचे म्हणजेच प्रभू श्री रामचंद्रांचे आयुष्य वाढावे या उद्देशाने हनुमान आपल्या सर्वांगाला शेंदूर माखून घेऊ लागले. किती निस्सीम भक्ती होती बघा हनुमंताची श्रीरामाबद्दल. तर अशा छान छान कारणं आहेत ह्या तिन्ही गोष्टी नेण्यामागे आणि जर त्याची कारणं आपल्याला कळाली तर नक्कीच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये एक भावना निर्माण होते. तर बघा, आवडले असेल माहिती तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक ह्या फाय माहितीचा फायदा घेतील. आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम.